स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या जयंतीनिमित्त वंजारी सेवा संघ यांच्या वतीने करण्यात आला गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव. याबाबत सविस्तर बातमी अशी की, वंजारी सेवा संघ यांच्या वतीने वर्षभरामध्ये विविध समाजोपयोगी कार्यक्रम आयोजित केले जातात. दरवर्षीप्रमाणेच यावर्षी देखील गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्याचे आयोजन हे नांदेड शहरातील गुरुजी चौक येथे अनंता लॉन्स या ठिकाणी स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांच्या जयंतीचे औचित्य साधून वंजारी सेवा संघ यांच्या वतीने इयत्ता दहावी बारावी मध्ये उत्तीर्ण झालेल्या सत्तर गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाला. गेल्या दहा वर्षांपासून वंजारी सेवा संघाच्या वतीने विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी विविध कार्यक्रम राबविले जातात. यावेळी या कार्यक्रमाला वंजारी सेवा संघाचे पदाधिकारी, समाज बांधव, पालक तसेच विद्यार्थ्यांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांच्या गुणांना प्रोत्साहित करण्यासाठी अशा प्रकारचे कार्यक्रम घेणं फार आवश्यक आहे आणि तेच अ, वंजारी सेवा संघाच्या माध्यमातून आजचा हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. अ, यासोबतच वंजारी सेवा संघाच्या वतीने वसरणी येथे सतरा हजार स्क्वेअर फूटमध्ये अ, वंजारी समाजासाठी एक अ, म्हणजे सभागृहाचं बांधकाम सुद्धा त्या ठिकाणी सुरू आहे. असे विविध उपक्रम वंजारी समाजाच्या वतीने अ, सुरू असतात.
आज किती गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला?
सत्तर विद्यार्थ्यांचा, दहावी आणि बारावीचे मिळून असे सत्तर विद्यार्थ्यांचा गुणगौरव या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि या माध्यमातून त्यांना अ, एक प्रकारची प्रेरणा आणि प्रोत्साहन मिळालेलं आहे.
किती वर्षापासून कार्यक्रम राहतो?
हे अ, मागील दहा वर्षापासून अशा प्रकारचे कार्यक्रम जिल्ह्यामध्ये राबवण्यात येत आहे. पानपोईची सुविधा उन्हाळ्यामध्ये असतात. अ, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन सुद्धा केल्या जाते. करिअरच्या संदर्भामध्ये करिअर गाईडलाईन्स समाजाच्या वतीने अ, दिल्या जाते. ब्लड डोनेशन कॅम्प सुद्धा घेतला जातो. म्हणजे अशा प्रकारचे विविध अ, समाज उपयोगी, प्रेरणादायी अशा प्रकारचे कार्यक्रम घेण्यात येतात. आज सत्तर विद्यार्थ्यांनी जे काही यशवंत आहे, त्या सगळ्यांना त्यांच्या भावी काळामध्ये ते यशस्वी हो अशा प्रकारच्या अ, वंजारी समाजाच्या वतीने, सेवा संघाच्या वतीने मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे यांच्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं वंजारी सेवा संघाच्या वतीनं आज पंधरा सहा दोन हजार पंचवीस रोजी नांदेड इथं दहावी आणि बारावीमध्ये यश संपादन केलेल्या किंवा विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांसाठीचा हा गुणगौरव सोहळा इथं आयोजित केला होता. या सोहळ्यासाठी माजी आमदार आदरणीय गोविंदांना केंद्रे, त्याचबरोबर या जिल विभागाचे उच्च शिक्षण विभागाचे सहसंचालक आदरणीय डॉक्टर किरण कुमार बोंदर, त्याचबरोबर कार्यकारी अभियंता जलसंपदा विभाग येथील खेडकर साहेब या सगळ्यांची इथं विशेष करून उपस्थिती राहिलेली आहे. त्याचबरोबर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय उमेश भाऊ मुंडे हे सुद्धा इथं आमच्या सोबत उपस्थित होते. त्यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. विशेष करून जे प्रशासक म्हणून आज दोन आम्हाला प्रशासक लाभले आमच्या समाजाच्या वतीनं, त्यांनी विद्यार्थ्यांना अतिशय व्यवस्थितपणे अभ्यास कसा करावा, मायक्रो स्टडीचा उपयोग कसा, त्याचबरोबर टाइम युटिलायझेशन कसं असावं, टाइम मॅनेजमेंट, टाइम प्लॅनिंग कसं असावं या संदर्भामध्ये यथोचित मार्गदर्शन केलेलं आहे. विशेष म्हणजे जे विद्यार्थी इथं जमलेले होते ते सर्व विद्यार्थी कृतिशील विद्यार्थी होते. त्यांनी अहोरात्र कष्ट करून जे काही त्यांचे मार्क्स मिळवलेले आहेत हे अतिशय कष्टातूनच मिळवलेले आहेत. तेव्हा विशेष करून सर्वांच्या वतीनं त्यांचं इथं अभिनंदन केलं गेलेलं आहे, त्यांचं स्वागत केलेलं आहे, त्यांचा सत्कार केलेला आहे. तसेच अनिसचे राज्य सभासद शिवप्रसाद हम्मद साहेब हे सुद्धा इथं आले. त्यांनी सुद्धा वैज्ञानिक दृष्टिकोन कसा जोपासावा, विद्यार्थ्यांच्या अंगी वैज्ञानिक दृष्टिकोनाचं महत्व काय आहे, विद्यार्थी कुठल्या अंधश्रद्धेला बळी पडू नयेत अशा पद्धतीचं मार्गदर्शन सरांनी अहमद सरांनी सुद्धा केलेलं आहे. त्याचबरोबर M S C I T हा जो कोर्स आहे सबंध महाराष्ट्रभर चालतो, त्याचे जिल्ह्याचे प्रमुख आदरणीय पंढरीनाथजी आघाव साहेब हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं की अभ्यासाचं महत्व, त्याचबरोबर टाइम मॅनेजमेंट, टाइम वेळेचं महत्व या सगळ्या बाबींचा इथं विचार करता या सर्वच महतींनी आमच्या समाजातले जे कोणी आयकॉन आहेत, आम्ही त्यांना आयकॉन म्हणू कारण त्या त्या क्षेत्रामध्ये त्यांनी फार कष्ट करून हे स्थान निर्माण केलेलं आहे. आमचे सुनीलजी मुंडे सर ज्यांचं पद्मावती स्टील म्हणून एम I D C मध्ये मोठ्या प्रमाणावर त्यांचा उद्योग आहे, जो काही संघर्ष त्यांनी हा उद्योग उभा करण्यासाठी केलेला आहे त्यांचा आदर्श विद्यार्थ्यांसमोर ठेवण्यासाठी त्यांनी सुद्धा या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसमोर आपला एक आदर्श ठेवलेला आहे. त्यांचे आदरणीय काका जे पी मुंडे सर जे की गणित तज्ज्ञ म्हणून महाराष्ट्रभर परिचित आहेत, त्याचबरोबर फार मेहनती, त्यांनी हजारो विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये गणिताच्या माध्यमातून घडवलेले आहेत, शेकडो हजारो इंजिनियर्स, I I टीयन्स त्यांनी घडवलेले आहेत. अशा जे पी मुंडे सरांनी सुद्धा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. वास्तवाची जाण ठेवून जागृत राहून विद्यार्थ्यांनी पुढं पुढं जायला हवं अशा प्रकारचं मार्गदर्शन सर्वच आमच्या आदर्शांनी इथं विद्यार्थ्यांना केलेला आहे आणि याचा फायदा सर्वच विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये होईल यामध्ये कुठलीही शंका नाही. भविष्यामध्ये आम्ही अशाच प्रकारचे यशस्वी विद्यार्थ्यांच्या संदर्भातले कार्यक्रम आयोजित करणारच आहोत. इथं जे कोणी युपीएससी कडून सिलेक्शन झालेले आहेत, जसं की खांडरे किशन रामानंद यांचाही आम्ही इथं सत्कार ठेवलेला होता, जे की I F S झालेले आहेत. त्याचबरोबर युपीएससी मधून आणखीन दोघ जण इथं सिलेक्शन झालेले आहेत, त्यांचा आम्ही इथं सत्कार ठेवला होता, परंतु त्यांच्या व्यस्त कार्यक्रमामुळे ते इथं उपस्थित राहू शकले नाहीत. त्यामुळं आम्ही जे कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या माध्यमातून विद्यार्थी तयारी करत आहेत, पुणे असतील, मुंबई असतील, दिल्लीला बरेच जण जाऊन करतायत युपीएससी एमपीएससीचा, त्याही विद्यार्थ्यांना आमच्या जिल्ह्याच्या वतीनं, समाजाच्या वतीनं त्यांना प्रेरणा देण्यासाठी जिथं जिथं आम्हाला वंजारी सेवा संघाच्या माध्यमातून वेळ उपलब्ध होईल, त्यांचा वेळ उपलब्ध होईल, अशा वेळी आम्ही त्यांचा नक्कीच यथोचित सत्कार करू. त्याचबरोबर त्यांना प्रेरणा देण्यासाठी आमच्याकडून समाजाच्या वतीनं वेगवेगळ्या कष्टकरी संघर्ष करणाऱ्या उद्योगपती, व्यापारी, व्यावसायिक, त्याचबरोबर जे कोणी ऍडमिनिस्ट्रेटर आहेत, जे कोणी प्रशासक आहेत, त्यांचं सुद्धा आम्ही त्यांना पाचारण करून.